तर तुमचं सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलोय पुन्हा एकदा Dadar ला. तर Dadar ला येण्यामागचं कारण म्हणजे मागच्या वेळी आम्ही Janta Market ला गेलेलो, तर त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद मिळाला, त्याच्यासाठी सगळ्यात पहिले तर सर्वांचा धन्यवाद. आणि त्याच्यानंतर आता पुन्हा एकदा आम्ही चाललोय Janta Market ला, कारण मला आणि आईला दोघींना थोडी शॉपिंग करायची होती. तर चला आता जाऊन बघूया तिथे काय आपल्याला मिळतंय का वगैरे, आणि त्याची शॉपिंग सुद्धा करणार आहोत आणि त्याचा मी व्हिडिओ सुद्धा करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण आहोत Janta Market च्या तिसऱ्या माळ्यावरती. तर तिसऱ्या माळ्यावरती एंट्री केल्यावरती बाहेर मागे तुम्ही बघू शकता पडदे, तसेच गाऊन्स वगैरे आहेत घरात घालायचे, म्हणजेच मॅक्सी Gown म्हणजे. तर इथे ना या काकांचं एक शॉप आहे, तर तिथे तुम्हाला हे बेडशीट, ब्लँकेट, घराचे पडदे, तसेच Gown वगैरे घरात घालायचे, या सगळ्या वस्तू इथे मिळून जातात. चला तर मग आता एक एक बघायला सुरुवात करूया आणि त्यांना किंमत सुद्धा विचारूया. तर आता आई इथे Gown बघते, तिला घरात घालायसाठी वगैरे घ्यायचे होते. मागच्या वेळी आम्ही आलेलो तेव्हा ती बघून गेली होती, तिला खूप आवडलेले, म्हणून आम्ही पुन्हा इथेच आलो. तर अंकल प्राइस क्या है इसका?
इसका प्राइस आपको दो सौ चालीस आएगा
दोनशे चाळीस सिंगल.
सिंगल. हाँ, ये
हाँ, और अगर बंच में लेंगे तो?
बंच में लेंगे तो तीस में हो जाएगा.
अच्छा, म्हणजे आता जर सिंगल घेतली तर दोनशे चाळीस ला एक Gown आहे, आणि जर तुम्ही जास्त क्वांटिटी मध्ये घेतली तर त्याच्यामध्ये तुम्हाला दहा रुपयाचं डिस्काउंट मिळतं. तर त्यांच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. तसं साईज कोणता कोणता आहे? तर यांच्याकडे ना मीडियम पासून ते डबल एक्सेल पर्यंत साईज आहे. तर तुम्ही इथे येऊन नक्कीच भेट देऊन बघू शकता. तुम्हाला ज्या साईज मध्ये तसेच वेगवेगळ्या डिझाईन मध्ये हवे असतील तसे Gown मिळून जातील. व्हरायटीज पण खूप चांगल्या आहेत आणि कापड सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, कॉटन मध्ये. तर हा कम्फर्टर आहे, तर हा सुद्धा कितीला आहे?
ये साढ़े पाँच होलसेल. हाँ, सिंगल सिंगल एक आहे तो एक कलर,
साडेपाचशे ला आहे. तर ते उलट आतमध्ये ह्या बाजूला आहे. अच्छा, तर हे त्याच्यामध्ये कलर आहेत.
भरपूर कलर है.
तर हे कम्फर्टर आहे, तर हे सुद्धा खूप छान आहे आणि त्याचा कलर दोन्ही बाजूला आहेत आणि त्यांच्याकडे याच्या सुद्धा याच्यामध्ये सुद्धा व्हरायटीज अवेलेबल आहेत आणि कलर सुद्धा वेगवेगळे अवेलेबल आहेत.
दोन्ही साईड आहे, अलग अलग.
तर हा खूप छान आणि नरम कापड आहे. तर ह्याची प्राइस साडेपाचशे आहे आणि डबल असेल डबल बेड साठी साडेसातशे रुपयाचा आहे.
साडेपाच सौ आणि डबल साडेसात.
तर खूप छान आहेत हे सुद्धा. तर हे ब्लँकेटचा प्रकार आहे हा, तर ह्याची प्राइस आहे साडेसहाशे रुपये आणि हे सुद्धा खूप नरम असं आहे आणि सिंगल बेडचं आहे हे. तर हे सुद्धा खूप छान आहे आणि त्याच्यामध्ये ना वेगवेगळे कलर्स वगैरे सुद्धा अवेलेबल आहेत इथे.
हे साडेपाच सौ.
ते साडेपाचशे ला आहेत. तर हे वाले जे आहे ते सिंपल ब्लँकेट मध्ये आहेत, ज्यांची किंमत आहे अडीचशे रुपये. तर हे सुद्धा डबल बेड आहेत ना, सिंगल?
नाही, सिंगल.
तर हे सिंगल बेडचे आहेत. तर ही डबल बेडची बेडशीट आहे. जर ही सिंगल घेतली ना तर हिची तीनशे रुपये प्राइस आहे आणि जर तुम्ही दहा पीस मध्ये क्वांटिटी घेतली ना तर दोनशे साठ ला तुम्हाला मिळून जाईल. आणि त्यामध्ये सुद्धा ही दुसरी एक व्हरायटी आहे, ही सिंग ही सिंगल बेडची आहे.
सिंगल सिंगल बेड जोडी.
अच्छा, म्हणजे दोन आहे त्याच्यात.
दोन दोन आहे.
तर याच्यामध्ये दोन आहेत, त्या सिंगल सिंगल बेडच्या आहेत. ह्या सुद्धा खूप छान आहेत.
ते पण अडीचशे रुपये.
ही अडीचशे रुपये. तर तर यामध्ये आता बेडशीट मध्ये कलर आहेत, ते एक एक बघूया.
बरोबर बरोबर. नहीं, ये जो बॉक्स में है साढ़े पाँच सौ.
हा, तर ह्या डबल बेडच्या बेडशीट आहेत ज्या की साडेपाचशे सहाशे अशी किंमत आहे यांची. तर हे सुद्धा खूप छान आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा कलर व्हरायटीज वगैरे खूप आहेत आणि तुम्ही कोणाला गिफ्ट वगैरे सुद्धा देऊ शकता. तर हे आहेत ना Towels आहेत जे ऐंशी पासून सुरुवात आहे आणि अडीचशे पर्यंत तुम्हाला टॉवेल मिळून जातील वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये. तर ह्याचे सुद्धा हे जे माझ्या हातात आहे ते अडीचशे वाले आहे, तर त्याची खूप छान आहे क्वालिटी. आणि हे जे आहेत हे ऐंशी वाले आहेत Towels. तर हे नॉर्मल मध्ये येतात कॉटन.
ऐंशी रुपये जोडी. ये
ही ऐंशी ला जोडी आहे ही वाली कॉटन मध्ये आणि हे आहे ती अडीचशे ला आहे जोडी.
कॉटन.
जे पडदे आहेत ते हे विंडोचे पडदे आहेत जे आहेत वन फिफ्टी पासून स्टार्टिंग आणि सात फुटाचे डोअर साठी सुद्धा पडदे इथे मिळून जातात. तर दरवाजासाठी जे सात फुटाचे पडदे असतात ते आहेत अडीचशे ते तीनशे रुपयापर्यंत.
एकदम भारी है.
तर हे थोडे हाय क्वालिटी मधले पडदे आहेत, तर ते डोरचे साडेचारशे ला आणि सॉरी विंडोचे साडेचारशे ला आहेत आणि डोरचे साडेपाचशे ला आहेत. तर त्याची क्वालिटी वगैरे खूप छान आहे आणि खूप शायनी कापड आहे हा.
क्वालिटी छान आहे.
कापडामध्ये पण फरक आहे इतर पडद्यांपेक्षा आणि कलर अवेलेबल आहे. Pillow covers आहेत, त्याच्यामध्ये पाच पिलो आणि दोन लोडचे कव्हर असे जे पाचशे रुपयाला मिळून जातील आपल्याला. तर त्यामध्ये सुद्धा कलर आपल्याला इथे मिळून जातील खूप वेगवेगळ्या प्रकारचे. तर हे त्यामध्ये कलर आहेत अवेलेबल. तर कॉटन मध्ये सुद्धा इथे मिळून जातील आपल्याला. तर हे विथ बेडशीट आहेत.
हाँ, विद बेड.
कोल्हापुरी चादर आहे, ही पाचशे रुपये जोडी आहे आणि त्याच्यामध्ये थोडी चांगल्या क्वालिटीमध्ये ह्या आहेत ज्या सातशे रुपये जोडीच्या आहेत. तर त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत. तर तुम्ही कलर बघू शकता. तर हे सॉफ्ट टॉवेल आहेत, तर हे सहाशे रुपयाला सहा पीस आहेत आपल्याला इथे. तर त्यामध्ये सुद्धा कलर अवेलेबल आहेत, होलसेल मध्ये आहेत हे.
तर आईने आता इथे तिच्यासाठी Gown घेतले, त्या पण तिला खूप स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीमध्ये मिळाल्या. तर तुम्ही सुद्धा नक्की इथे एकदा भेट द्या. तर यांचं दुकान आहे जनता मार्केटच्या थर्ड फ्लोअरला, शॉप नंबर टेन ए.
तर श्री महालक्ष्मी एंटरप्राइजेस असं हे शॉपचं नाव आहे आणि त्यांनी कार्ड मध्ये त्यांचा Adress आणि फोन नंबर सुद्धा दिलेले आहेत. तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून कधीही येऊ शकता.